नमस्कार सगळ्यांना. तर भरपूर दिवसानंतर, म्हणजे साधारणतः 15-20 दिवसानंतर मी मोबाईल हातात घेतलेला आहे व्हिडिओ शूट करायला. आणि आज आम्ही चाललेलो आहोत हिंगणघाटला आणि सध्या आम्ही आहोत चांदूर रेल्वे आणि अमरावतीच्या मध्ये जो रस्ता आहे तिथे. आणि इथलं वातावरण खूपच सुंदर आहे. पूर्ण आता पावसाळा असल्याच्यानं तर हिरवं हिरवंच आहे आणि आतमध्ये तर खूपच छान होता तो जंगल एरिया. आता नाही दिसत का तो जंगल एरिया पुढे? दिसते, दिसते. पुढे पण आहे तो जंगल एरिया, तिथे पण खूप छान. मग मी शूट करून दाखवेल तुम्हाला. तर आज आम्ही हिंगणघाटला चाललेलो आहो. कारणही तसंच आहे हिंगणघाटला जाण्यामागचं. साधारण 2 महिने झाले आम्ही इकडे आलो होतो आईकडे आणि 2 महिन्यानंतर आम्ही, मी विचारच नव्हता केला तेव्हा की हिंगणघाटला जायला मला साधारण 2 महिने लागतील आणि 2 महिन्यानंतर मी जाणार. आणि 2 महिने लागूनसुद्धा मी जेव्हा हिंगणघाटला जाईन ते जाणं माझं शेवटचं असेल असं मला वाटलं नव्हतं. कारण की कसं वाटत आहे तुम्हाला हिंगणघाटला जाताना एवढ्या दिवसानंतर?
चांगलं वाटत आहे, मस्त पसारा घेऊन यावं तिथे.
पसारा. तर हो, खरं ऐकलं आहे तुम्ही. आता आम्ही पूर्ण तिथलं सामान घेऊन येणार आहे, कारण की आमची ट्रान्सफर झालेली आहे. कोणतं गाव भेटलं, काय भेटलं, ते सगळं काही तुम्हाला हळूहळू कळेलच. आणि आता फायनली आम्ही तिथलं सामान पूर्ण आम्हाला गेल्यानंतर बांधून करून आणायचं आहे, त्याच्याचसाठी चाललो आहे आम्ही. आणि मला खरंच नव्हतं माहीत जेव्हा मी परतवाडाला आली होती तेव्हा की आता मला हिंगणघाटला बा डायरेक्ट मी सामानच घ्यायला जावं लागेल, खरंच नव्हतं माहीत. तर आता जे काही होत असते ते चांगल्यासाठीच होत असते असं समजून आम्ही आता चाललेलो आहो. आणि माझ्यासोबत आता इथे आहे माझा भाऊ, माझी आई आणि स्वानंदी पण आहे आतमध्ये. सो चला आता हिंगणघाटला जाऊ. इथे खूप छान असं वातावरण होतं म्हणून थांबलो. आणि हो, माझा व्हिडिओ पण स्टार्ट करायचा होता, भरपूर वेळ झाला, माझं लक्षच नाही एवढ्या वेळपर्यंत की व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे. आता फायनली केला. सो चला आता हिंगणघाटला जाऊ. काय हालत झाली असेल 2 महिन्यात त्या घराची काय माहिती. इथे बघा स्वानंदी मॅडमचं जेवण चालू आहे. जुजू करत आहे पिल्लू तू? जुजू करत आहे सानू?
कुठला तो कुठला?
अरे जांभळी खाताय ती. जांभळी का खाताय पिल्लू माझं? जांभळी.
कुठलं फेकशील बाळा बाहेर.
हो पिल्लू, ते कडक कडक फेकून द्यायचं. काय खाताय पिल्लू तू? जांभुळी. तू म्हण, तू म्हणून दाखव मला जांभुळी. आई आई तिनं तोंडात घेतली.
चूक.
हां हां. पिल्लू पिल्लू, तू काय खाताय? सानू तू काय खाताय? जांभुळी.
भरत असतात रे, राम राहू दे मा.
जांभुळी.
हां, जांभी. मला सगळ्यात जास्त दुःख हेच वाटत आहे की मी 15-20 दिवस झाले इकडे आले, त्याच्यानंतर मी भरपूर आता 2 महिने झाले व्हिडिओ नाही टाकले. त्याच्यामध्ये मला मी व्हिडिओ टाकते कारण मला स्वानंदीचा जे तिचे मुवमेंट असतात ते कॅप्चर करायचे असतात. आणि 2 महिने झाले ती इतकी ॲक्टिव्हिटी करायला लागली आहे आणि तिच्या बडबड वगैरे भरपूर चालू आहे. तर ती बडबड मी रेकॉर्ड नाही करू शकली. जेवढा तो तिचा पोर्शन आहे तिच्या वयाचा, तो मी रेकॉर्ड करून यूट्यूबला नाही टाकू शकली. आणि तोच माझा पर्पज आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वानंदीचे व्हिडिओ काढणे आणि ते यूट्यूबवरती टाकणे, आणि जेणेकरून ती जेव्हा मोठी होईल तेव्हा ती बघेल आणि तिच्यासाठीच मी ते आठवण म्हणून टाकत असते. आणि मलासुद्धा तिचं बालपण मोठं झाल्यानंतर ती बघता यावं यासाठी. पण आता तो 2 महिन्याचा हे टाकण्यात नाही आलेला आहे, त्याचंच थोडंसं दुःख आहे. सो आता चला जातो. मस्त आभाळ आलेला आहे आणि छान हिरवा हिरवा परिसर आहे इथे. इकडे म्हशी चालल्या आहेत. मी रानभाजी तोडत आहे.
कशी आहे रानभाजी? ते खाल्ल्यानं काय होते?
कॅल्शियम वाढते
तुला कोणी सांगितलं?
असं ऐकलंय.
तोड ना मग जरा जरा.
ये ना मग, तू थोडीशी तोडू लाग ना. मी एकटीच खाईन मग. मी एकटीच खाईन म्हटलं. तुला नाही देत. मी एकटीच खाईन. खूप छान असं वातावरण होतं आणि ते सगळं काही एन्जॉय करत खूप इमोशनल मुमेंट पण होता हा, की मी शेवटचं हिंगणघाटला जाणार होती आणि तिथून डायरेक्ट आम्ही सामान घेऊन येणार होतो, कारण की ट्रान्सफर झालेली आहे आणि सामान एका जागेवरून दुसऱ्या जागेवर शिफ्टसुद्धा झालेलं आहे. हळूहळू सगळे व्लॉग तुमच्यासमोर येतील, पण थोडासा वेट अँड वॉच तुम्हाला थांबावं लागणार आहे. 5-6 तासाचा प्रवास झाल्यानंतर आम्ही हिंगणघाटला पोहोचलो आणि हिंगणघाटला पोहोचल्यानंतर स्वानंदीला सगळ्यात जास्त आठवण ही कृष्णादादाची येत होती, जे की आमच्या घरमालकाचा मुलगा आहे त्याची. तर त्या सगळ्यात आधी मी त्याच्याच भेटीला नेलं होतं तिला आणि त्यांच्याकडे भरपूर 1-1.5 तास स्वानंदी खेळली छान. आणि नंतर आम्ही वरती गेलो, तर वरती गेल्यानंतर तर घराची परिस्थिती बघण्यासारखी होती. इतकं धूळ, प्रचंड धूळ होतं पूर्ण आतमध्ये. नाही, स्मरणशक्ती खूप स्ट्रॉंग आहे पण माझ्या स्वानंदीची.
आम्ही किती वेळा तिला आई आई म्हणलं, ते मम्मीच मम्मी झाली.
मग हा, कसं आहे रे पिल्लू?
कसं आहे रे? 2 महिने झालं पूर्ण घर बंद होतं, त्या कारणाने घरामध्ये तर भयानक असा धूळ होती आणि ती धूळ आधी साफ केली सगळ्यात पहिले गेल्यानंतर, झाडू पोछाच केला आणि नंतर आम्ही झोपून गेलो, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही पॅकिंग केली. त्या दिवशी तर संध्याकाळ भरपूर झाली होती, रात्र झाली होती, त्या कारणानं काही जास्त पॅकिंग वगैरे केली नाही, फक्त साफसफाई केली आणि झोपून गेलो. आणि खरंच दुसऱ्या दिवशी जेव्हा पॅकिंग चालू होती तेव्हा माझी हार्टबीट अशी वाढलेली होती आणि माझ्या डोळ्यातला अश्रू असा थांबत नव्हता. तुम्हाला ते पुढे सगळं काही पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच की किती इमोशनल मुमेंट होता माझ्यासाठी हिंगणघाट सोडणं. खूप जास्त इमोशनल मुमेंट होता, पण इतका रड मला आवरत नव्हता. नंतर स्वानंदीला घरात नेलं आणि घरात आणल्यानंतर पण ती खूप जास्त हॅपी होती. ती कसं बसा लागते रे पिल्लू? पाहिजे मग आरामशीर बसशील मग बाबा. हं, बस बसा, आईने पकडून ठेवलाय. बसा बसा बसा. हा, टाक पाय, टाक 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 टाक. Very good, very good. आई मस्त खेळते आता बाई हत्तीवर. हो ना, अशी होती, अशी दिसू दे. कुठं आला रे पिल्लू तू? तर आम्ही आलेलो आहो आता हिंगणघाटला. स्वानंदी तर खूपच खुश झाली आहे इथे आल्यानंतर. सगळं काही ओळखलं माझ्या स्वानंदीने, सगळं काही. इतकी स्मरणशक्ती स्ट्रॉंग आहे तिची खूपच जास्त. पण खरंच खूप मला वाईट वाटत आहे की ही रूम, हे घर मला सोडून जावं लागणार आहे आता. खूप जास्त दुःख आहे. सध्या क्लीन केलं आहे सगळं. आता भरपूर कचरा होता, कारण साधारणतः 2 महिने झाले आम्ही इथे नव्हतो. <laughs> तर आता क्लीन केलं आहे सध्यापुरतं तरी. आता उद्यापासून पॅकिंग करायची आहे. पॅकिंग करू उद्या आणि परवा. 2 वर्ष एका ठिकाणी राहिल्यानंतर ते घर सोडून दुसरीकडे जाणं खरंच खूप कठीण असते. तो मुमेंट खूप जास्त इमोशनल असते, हे मी अनुभवलेलं आहे. खूप जास्त दुःख झालं होतं माझ्यासोबत. ते दुःख कोणासोबत मी वाटू तर नाही शकली, पण थोडेसे छोटे छोटे मुमेंट हे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, जे की पुढच्या व्लॉगमध्ये येतील. सो हाच होता आपला आजचा व्लॉग. इथेच थांबवूया आणि पुढचा व्लॉग बघायला अजिबात विसरू नका तुम्ही, कारण की तो हिंगणघाट सोडण्याचा असेल. सो कसा वाटला व्हिडिओ मला कॉमेंट करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.